नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही सगळे? चला तर आता अद्वैतच्या छोट्याशा बुकीसाठी काहीतरी बनवूया स्पेशल. त्याला 2-3 दिवसानंतर काहीतरी वेगळा पदार्थ खाण्यासाठी हवा असतो. तर आज तो स्कूलमधून आल्यानंतरनंच त्याचं चाललं होतं की मला खायचं आहे एग ऑमलेट, आणि एग ऑमलेट नको आहे मला फक्त, तर मला त्याच्याबरोबर त्याचं सँडविच बनवून दे. सो मग आम्ही स्कूलमध्ये येतानाच त्याच्यासाठी थोडासा मी छोटा एक ब्रेडचा पुडा आणला होता की आता खूप दिवसापासून हा मला मागतो आहे, तर ह्याला आपण बनवून देऊयात. आता रोजच तो चपाती आणि एगचा रोल खात होता, तर आज त्याने मला सांगितलं की मला एगचं सँडविच हवं आहे. मग त्यासाठी आपण प्रिपरेशन करून घेऊयात. त्यासाठी एक कांदा घेतला, छान बारीक असा तो कट करून घेतला. त्यानंतर एक अर्धा टोमॅटो घेतला कट करून, आणि सगळं छान बारीक छोट्या छोट्या डाईसमध्ये मी कट करते आहे, जेणेकरून आपल्याला हे व्यवस्थित मिक्स होईल आपल्या अंड्यांसोबत. 3 अंडी घेतलेली आहेत आपण गावरान अंडी. शक्यतो गावरान अंडीच ट्राय करायची लहान मुलांसाठी, बॉयलर अंडी देण्यापेक्षा. ह्याच्यातून हे हेल्दी पण आहे शरीरासाठी आणि ही अंडी बाधत नाही तुम्ही रोज जरी खाल्लीच तरी. त्यामुळं मग मी शक्यतो गावाकडून येतानाच ही अंडी आणते. आणि गावी तर तुम्हाला माहितीच आहे की कोंबड्या वगैरे आहेत आपल्याकडे सासरी, त्याच्यामुळे ते तर घरूनच येतात. माहेरीसुद्धा असं आहे की जवळच एक काकू आहे, तर त्यांनी पाळलेल्या आहेत, तर तिथून आपल्याला ही अंडी मिळतात. आणि पुण्यामध्ये सुद्धा 1-2 ठिकाणं अशी आहेत की जिथे गावरान कोंबड्या मला अवेलेबल आहेत. अद्वैतसाठी आम्ही तिथे कॉन्टॅक्ट करून ठेवलेला आहे, तर तिथूनही मिळतात. रोजचं डेली एक अंडं त्याला लागतंच, त्यामुळे मग बऱ्याच ठिकाणी आम्हाला ह्या सोयी करून ठेवाव्या लागतात. चला तर या पद्धतीने आता हे सगळं कटिंग झालं आहे आपलं, कांदा, टोमॅटो, त्यानंतर कोथिंबीर. आपण इन जनरल ऑमलेट बनवतो तसंच, ह्याच्यात फक्त मी मिरची कट करून नाही टाकलेली आहे, तर लाल तिखट वगैरे आपण त्याच्यामध्ये यूज करूयात, कारण मिरची शक्यतो दाताखाली येण्याची शक्यता आहे आणि लहान मुलांसाठी बनवतो आहे, त्यामुळं मग लाल तिखटच टाकलेलं बेटर राहील. आता त्याच्यावर थोडंसं मीठ टाकलं आहे मी. त्यानंतर आता त्याच्यामध्ये ॲड करूयात थोडंसं लाल तिखट, आणि आता ह्याला मस्तपैकी ह्या फोर्कने फेटून घेते. बऱ्याचदा असं होतं की आपण बाहेर जेव्हा ऑमलेट वगैरे खातो, एग ऑमलेट, तर ते खूप छान असं फ्लफी झालेलं असतं आणि घरचं आपलं होत नाही. तर हे ह्या फक्त एका गोष्टीमुळे होत नाही की आपण छान त्याला व्यवस्थित फेटत नाही, आपण त्याला फक्त एक जीव करतो आणि टाकून देतो. तुम्ही जितकं त्याला एका डायरेक्शननी फिरवाल आणि खूप जास्त फेटून घ्याल असं फेस येऊस्तोपर्यंत, तर ते एकदम छान असं फ्लफी होतं घरी केलेलं पण ऑमलेट. चला तर आता या पद्धतीने भरपूर याला फेटल्यानंतर ना एक पॅन मी गॅसवर ठेवलेला आहे. आता आपला पॅन छान गरम करूयात. आता एग ऑमलेट म्हणजे काय खूप विशेष गोष्ट नाही आहे याच्यामध्ये, किंवा मग तुम्हाला त्याचं सँडविच बनवायचं तर तेही फार विशेष नाही आहे. जे तुम्ही ऑमलेटला तयारी करता तीच तयारी करायची आहे, फक्त एक्स्ट्रा 2 गोष्टी आपल्याकडे चीज आणि ब्रेड ह्या 2 गोष्टी असणं गरजेचं आहे. ब्रेड पण अवॉइड करायचं असेल तर तुम्ही चपातीमध्ये घालूनसुद्धा ह्याचं सँडविच करू शकतात. आता मस्तपैकी आपल्याला नॉर्मली आपण जसं ऑमलेट टाकतो त्या पद्धतीने टाकणार आहे. आता माझ्याकडे इथे बटर होतं, त्यामुळे मी थोडंसं पॅनमध्ये, गरम पॅनमध्ये असं बटर मेल्ट केलेलं सगळ्या पॅनला कोट केलं. आता बटरच पाहिजे का, तर नाही, ते ॲवेलेबल होतं म्हणून मी लावलं. मग तुम्ही याऐवजी कोणाला गावरान तूप आवडत असेल तर ते बेस्ट ऑप्शन आहे, ते टाकू शकतात, किंवा मग ॲज युज्युअल तुम्ही ऑइल किंवा तेल यूज करू शकतात. या पद्धतीने सगळ्या पॅनला ते लावल्यानंतर ना आपण तयार केलेलं मिक्सचर त्याच्यामध्ये आपल्याला ॲड करायचं आहे. त्यानंतरनं जे ब्रेड आहेत ते दोन्ही साईडने व्यवस्थित त्याला कोट करून घ्यायचे आहेत त्याच मिक्सचरमध्ये, जेणेकरून दोन्ही साईडला त्याला अंड्याचं कोटिंग लागेल. लास्ट टाईम मी एक तुम्हाला शॉर्ट टाकलं होतं, त्याच्यामध्ये डिरेक्टली मी फक्त एक ब्रेड आणि एक चीज स्लाईस ठेवलं होतं आणि चारही साईडनी ते पॅकेट बंद केलं होतं. तर आज आपण तसं न करता दोन ब्रेड घालून हा आपण तयार करणार आहोत. आता थोडंसं हे ऑमलेट व्यवस्थित शिजत आल्यानंतरनंच थोडं ओलसर असतानाच त्यामध्ये मी दोन्ही साईडनी दोन ब्रेड कोट करून घेतलेले आहेत. त्याला पण काय होईल की दोन्ही साईडनी ते जे अंड्याचं मिक्सचर आहे ते लागेल आणि टेस्टला ते छान येईल किंवा खूप असं इव्हन लागेल ते सगळ्या साईडनी एकसारखं. त्यामुळे मी दोन्ही साईडला आता हे कोट करून घेतलेत. हे ब्रेड मी एका प्लेटमध्ये खाली काढून घेते. एक ब्रेड आपण त्यावरच ठेवणार आहोत आणि त्याला व्यवस्थित सेंटरला घेऊयात आणि त्यानंतरनं जे ऑमलेट होतं ते आपण त्यासोबत ट्विस्ट करूयात. तुमच्या मुलांना छोट्याशा भुकेसाठी तुम्ही काय वेगवेगळे पदार्थ बनवतात जे की झटकीपट होऊ शकतात, मलासुद्धा सजेस्ट करा, कारण माझ्या मुलाला वेळोवेळी अशी छोटीशी भूक लागत असते आणि त्याला काहीतरी वेगळाच पदार्थ खायचा असतो. मग अजून काही सजेशन्स असतील तर नक्की मला सजेस्ट करा की मी माझ्या मुलाला ह्यासुद्धा गोष्टी देऊ शकते. फक्त माझा मुलगा गोड पदार्थ खात नाही, त्यामुळे मग शेवयाची खीर, शेवयाचा भात वगैरे ह्या गोष्टी तो अवॉइड करतो किंवा खातच नाही. काहीही असेल गोड तर गोड सोडता तिखटमध्ये तुम्ही जो काही पदार्थ मला सजेस्ट कराल तर मी नक्की बनवायचा ट्राय करेल. चला तर अशा पद्धतीने एक साईडला पूर्ण ऑमलेट कोट करून घेतले. जे एक्स्ट्राचं होतं ते मी मिडलला कट करून टाकलेलं आहे आपल्या सँडविचमध्ये. या पद्धतीने फोल्ड केलं आहे बघा. आणि आता याच्यामध्ये मस्तपैकी एक चीजचा स्लाईस टाकूयात आणि हे पॅकेट बंद करूयात. आता चीज असेल घरात अवेलेबल तर तुम्ही तो यूज करा, नसेल तरी काही एवढं गरजेचंच आहे असं काही नाही आहे. टोमॅटो सॉस किंवा मेयोनी ते तुम्हाला या स्टेजला टाकायचं असेल तर ते तुम्ही टाकू शकता. अशा पद्धतीने दोन्ही साईडने व्यवस्थित त्याला काय करायचं आहे, भाजून घ्यायचं आहे, जेणेकरून व्यवस्थित त्याच्या आतमध्ये घातलेलं जे चीज आहे ते मेल्ट होईल. तुम्ही बघू शकत असाल बघा एकदम गरम होतात दोन्ही ब्रेड, त्याच्यामुळे ते चीज पटकन मेल्ट व्हायला सुरुवात झालेली आहे. आणि ऑमलेट ऑलमोस्ट झालंच होतं आपलं, फक्त आपल्याला तर आता चीज मेल्ट होण्याची आपण वाट बघितली. हे बघा या पद्धतीने वॉटरी झालेलं आहे एकदम चीज, म्हणजे आता आपलं जे एग सँडविच आहे ते ऑलरेडी रेडी झालेलं आहे. आता याला मस्तपैकी आपण कट करूयात फटाफट आणि अद्वैतला खाण्यासाठी देऊयात.
हे बघा, कट करायला पण एकदम मस्त इझी आहे आणि बघा किती चीजी झालेलं एकदम छान. मुलांसाठी ह्या गोष्टी अशा कधीतरी कधीतरी चेंज म्हणून फॉर अ चेंज तुम्ही बनवू शकतात, कारण खूप मेयोनीज आणि चीज या गोष्टीसुद्धा हेल्थसाठी चांगल्या नाही आहेत. पण कधीतरी आठवड्यातून 15 दिवसातून एकदा एखादा चीज स्लाईस जर घातला तुम्ही तर काही हरकत नाही आहे त्यामध्ये. शेवटी कितीही काही झालं तरी लहान मुलंच ती. चला तर या पद्धतीने आपलं सँडविच रेडी झालं. अद्वैतला नेऊन दिलं. बघूयात अद्वैतची रिॲक्शन काय होती. चला तर मंडळी, अद्वैत तर लगेचच झटकीपट खाण्यामध्ये गुंग झाला, कारण त्याला तर भूकच लागलेली होती. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला मला कळवायला विसरू नका. आवडला असल्यास लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.